नमस्कार, दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगांच्या लाईव्ह चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात दिव्यांग माझा. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धासुमन अर्पण केले. हिंदी विश्वविद्यालयात झाले भव्य स्वागत. पहा व्यथा दिव्यांगांच्या पोलखोल चॅनलवर. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांचे मंगळवार ऑगस्ट 27 रोजी आगमन झाले. वर्धा रेल्वे स्थानकावर विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रो. कृष्णकुमार सिंह, कुलसचिव प्रो. आनंद पाटील आणि जनसंचार विभागाचे अध्यक्ष प्रो. कृपाशंकर चौबे यांनी अंगवस्त्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीने तहसीलदार संदीप कोंडेकर यांनीही हरिवंशजींचे स्वागत केले. यावेळी हरिवंशजींचे वरिष्ठ खाजगी सचिव निराला, स्टेशन मास्टर अरुण तोमर, वाणिज्य निरीक्षक दीपक साहू, हिंदी अधिकारी राजेश यादव, जनसंपर्क अधिकारी बी. एस. मिरगे उपस्थित होते. विश्वविद्यालयाच्या नागार्जुन अतिथीगृहात हरिवंश यांचे स्वागत शिक्षण विद्यापीठाचे अधिष्ठाता प्रो. गोपाल कृष्ण ठाकूर, परीक्षा नियंत्रक कादर नवाज खान, वित्ताधिकारी पी. सरदार सिंह, क्षेत्रीय केंद्र प्रयागराजचे अकादमिक निदेशक प्रो. दिगंबर तंगलवाड, विधी विद्यापीठाचे अधिष्ठाता प्रो. जनार्दन तिवारी, वर्धा समाज कार्य संस्थेचे निदेशक प्रो. बंशीधर पांडे, मानविकी व सामाजिक विज्ञान विद्यापीठाचे pro. Farhad Malik, software associate K. K. Tripathi यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. श्रीयुत हरिवंश यांनी गांधी हिल्स येथील महात्मा गांधी आणि समता भवन येथील बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. विश्वविद्यालयाच्या नागार्जुन अतिथीगृहात हरिवंश यांचे स्वागत शिक्षण विद्यापीठाचे अधिष्ठाता प्रो. गोपाल कृष्ण ठाकूर, परीक्षा नियंत्रक कादर नवाज खान, वित्ताधिकारी पी. सरदार सिंह, क्षेत्रीय केंद्र प्रयागराजचे अकादमिक निदेशक प्रो. दिगंबर तंगलवाड, विधी विद्यापीठाचे अधिष्ठाता प्रो. जनार्दन तिवारी, वर्धा समाज कार्य संस्थेचे निदेशक प्रो. बंशीधर पांडे, मानविकी व सामाजिक विज्ञान विद्यापीठाचे pro. Farhad Malik, software associate K. K. Tripathi यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. श्रीयुत हरिवंश यांनी गांधी हिल्स येथील महात्मा गांधी आणि समता भवन येथील बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. यानंतर पवनार आश्रमात जाऊन त्यांनी आश्रमातील गौतम बजाज आणि इतरांशी विनोबाजींचे जीवन आणि तत्वज्ञान यावर चर्चा केली. बुधवार 28 रोजी सकाळी 11 भावी दुनियेत भारत या विषयावर साहित्य विद्यापीठातील गालिब सभागृहात श्रीयुत हरिवंशजी यांचे विशिष्ट व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्रो. कृष्णकुमार सिंह राहतील. यावेळी शिक्षण विद्यापीठाचे अधिष्ठाता प्रो. गोपाल कृष्ण ठाकूर विषय प्रवर्तन करतील. दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगांच्या लाईव्ह चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.